टाक ती टाक नव्याने सात पेटू दे आग मराठी. टाक ती टाक नव्याने सात पेटू दे आग मराठी.
तर आपण आता या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात आलेलो आहोत आणि इथे आपल्याला जी फोटो फ्रेम दिसते ती छत्रपती शिवाजी महाराजांचीच फ्रेम, म्हणजे आतली आतमध्ये जी महाराजांची मूर्ती आहे ना, त्या मूर्तीची फ्रेम आहे. आताच फोटो काढलेला आहे. तर आतमध्ये शिवाजी महाराजांची कोळ्यांच्या वेशामधली मूर्ती आहे. या मंदिराचं वैशिष्ट्य आहे ते, तर आतापर्यंत तुम्ही शिवाजी महाराजांना घोड्यावर बसलेले, सिंहासनावर बसलेले बघितलेले आहेत आणि नेहमी दाढी मिशीमध्ये. पण असं सांगितलं जातं की छत्रपती शिवाजी महाराज या कुर्टे नावाच्या बेटावर ज्यावेळी ते आले होते तर ते कोळी आणि नावड्यांच्या वेशात आले होते शत्रूंना चकवा देण्यासाठी. आणि असं म्हणतात म्हणून महाराजांच्या आतल्या मूर्तीला दाढी नाहीये, दाढी मिशी नाहीये. आतली ही मूर्ती पूर्णपणे कोळ्यांच्या वेशात आहे असं सांगितलं जातं. डोक्यावर चंद्रकोर आहे, गळ्यात माळा आहेत, हातामध्ये कडे आहेत, पायामध्ये वाळा, कमरेमध्ये चांदीची साखळी आहे, असं मूर्तीचं स्वरूप आहे. पण किल्ल्यावरचे जे लोक आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांना देव मानतात आणि फार पूर्वीपासून ते शंकराचा अवतार मानत आलेले आहेत शिवाजी महाराजांना. म्हणून शिवाजी महाराजांच्या मूर्तीची रोज पूजा करतात. सकाळी साडेपाचला महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक होतो. पहाटे साडेपाच सहाला अभिषेक झाला की महाराजांची मूर्ती ही वस्त्राने सजवली जाते, पोशाखाने सजवली जाते. दुपारी साडेबारा एकला महाराजांना नैवेद्य दाखवलं जातं, शुद्ध शाक नैवेद्य असतो महाराजांना. संध्याकाळी सातला शिवाजी महाराजांना सलामी दिली जाते, त्याला नौबत असं म्हणतात. संध्याकाळी सातला नगारे ढोल ताशे वाजवले जातात, समया पेटवले जातात आणि मोर पंखाने शिवाजी महाराजांच्या मूर्तीला वारा घालतात. सिरियल मूवीमध्ये बघ, या सगळ्या प्रथा साडेतीनशे वर्षापासून चालू आहेत आणि अखंड किल्ल्यातल्या रहिवासी लोकांनी या परंपरा पूर्वीपासून चालू ठेवलेल्या आहेत अजूनपर्यंत. त्यांच्या आता ही दहावी अकरावी पिढी ही आज पण ह्या महाराजांची पूजा अर्चा किंवा सेवा करत आले, सेवा करत.
तर इथे सकपाळ घराणं आहे, त्यांच्याकडे पूजेचा मान आहे. ते फार पूर्वीपासून पूजा करत आलेले आहेत. वायंगणकर, चव्हाण, सावंत, पाडावे हे भोई आहेत त्या किल्ल्यात, म्हणजे पालखीला खांदा देणं. शेख मुसलमान आहे, ते नगारा वाजून महाराजांना सलामी देतात, त्यांच्याकडे काम नगारा वाजवण्याचं. असे अठरा जे कुटुंब आहेत त्यांना प्रत्येकांना काही ना काहीतरी काम दिलेलं आहे पूर्वी पूर्वीपासून. आणि ते लोक आज पण या मंदिरामध्ये आपापली सेवा बजावत आहेत फार पूर्वीपासून. सरकारकडून त्यांना मानधन सुद्धा मिळतं, फार कमी अल्प स्वरूपात ते मानधन आहे सरकारकडून मिळणार मानधन. आतमध्ये शिवाजी महाराजांची एक तलवार आहे, पण ती तलवार जुनी नाही आहे, म्हणजे ओरिजिनल तलवार नाही आहे, ती तलवार नवीन आहे. कोल्हापूरचे संभाजीराजे यांनी दोन हजार पंधरामध्ये ती तलवार मंदिराला भेट म्हणून दिलेली आहे. ती तलवार तुम्ही इथे बघू शकता. पण या किल्ल्यामध्ये अजून एक तलवार आहे जी शिवाजी महाराजांनी स्वतः लढाईमध्ये वापरलेली आहे, पण सध्या ती मंदिरात नाही आहे. सुरक्षेच्या कारणा कारणास्तव ती मंदिरातून तलवार हलवण्यात आलेली आहे. ती तलवार सकपाळांच्या घरी आहे. ती तलवार तुम्ही इथे फोटो बघू शकता. इथे आपल्याला तलवारीचा फोटो दिसतोय बघा. ही शिवाजी महाराजांनी स्वतः लढाईत वापरलेली तलवार आहे. नाव आहे तुळजा फिरा. पावणे तीन किलो वजन आहे तलवारीचं, साडेतीन फूट लांब आहे. ही तलवार शिवाजी महाराजांना त्यांच्या वडिलांनी दिली होती, शहाजीराजे भोसले. त्यावेळी शिवाजी महाराजांचं वय चौदा वर्ष होतं फक्त. आणि शहाजीराजे त्यावेळी आदिलशाकडे कर्नाटकमध्ये सरदार म्हणून काम करत होते. आणि त्यावेळी शिवाजी महाराजांची आई जिजामाता शिवाजी महाराजांना घेऊन गेली होती कर्नाटकला. त्यावेळी त्यांना ही तलवार देण्यात आली होती. तुळजा फिरंग नाव आहे तलवारीचं. शिवाजी महाराजांच्या डाव्या पायाचा आणि उजव्या हाताचा ठसा पण या किल्ल्यावर उमटलेला आहे, जो आपण शेवटी बघणार आहोत. आणि ओल्या चुन्यामध्ये ते ठसे उमटलेले आहेत साडेतीनशे वर्षापूर्वी. अजूनही आपल्याला ते थोडे चांगल्या ह्याच्यात बघायला मिळतात, ते आपण शेवटी बघूया. असं या मंदिरामध्ये दर सोमवारी शिवाजी महाराजांची पालखी मिरवणूक सुद्धा असते, कारण किल्ल्यातले लोकच महाराजांना शंकराचे अवतार मानतात, म्हणून शिवाजी महाराजांची दर सोमवारी पालखी मिरवणूक काढतात. शिवजयंती, रामनवमी हे मोठे उत्सव या मंदिरात साजरे होतात. या मंदिरातला गाभारा जुना आहे, जो शिवाजी महाराजांच्या काळात म्हणजे राजाराम महाराजांच्या काळात बांधलेला आहे सोळाशे पंच्याण्णवला. आणि जिथे आपण आता उभे आहोत हा सभामंडप हा कोल्हापूरच्या शाहू महाराजांनी एकोणीसशे सहा ते एकोणीसशे सात या कालावधीमध्ये बांधलेला आहे. त्यावेळी हा सभामंडप बांधायला फक्त तीन हजार आठशे पन्नास रुपये एवढा खर्च झाला होता. या ह्याचा उल्लेख आपल्याला सब किल्ल्या मंदिराच्या शिलालेखावर पण भिंतीच्या शिलालेखावर पाहायला मिळतो. आपण जाता जाता तो शिलालेख पण पाहूया.
chhatrapati shivaji maharaj जय भवानी.
महाराज की जय, जय shivaji.